नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या श्रावण केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान चौधरवाडी येथे संपन्न होत आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आत्ता शर्यत अड्डा या चॅनलवरती काढत आहेत. त्याच्यामध्ये उद्या आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर या मैदानात येणार की नाही, तर उद्याच्या मैदानात बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर नक्की बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार, तर बकासूरच्या नावाने पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक नऊवरती. गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक नऊवरून उद्या आपला बकासूर किंवा साम्राज्य पळताना दिसेल. पुढील चिठ्ठी मित्रांनो सांगतो नक्की कोणत्या गटात आहे, थोड्याच वेळात दुसरी आपली व्हिडिओ येईल. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती चिठ्ठी लागली आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती वेगाचा शेवट सर्जा आपला पळताना दिसेल. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर किंवा वजीर उद्या पळताना दिसू शकतो. कोणत्या गटात, तर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दहावरती पब्लिकनी गाडी आहे निसर्ग गार्डन कात्रज या नावाने. त्या गटामध्ये आपला सुंदर किंवा वजीर पळताना दिसू शकतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.